श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आदिशक्ती दुर्गेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतानुसार देवीला ashtami तिथी समर्पित आहे. दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील ashtami तिथीला दुर्गाष्टमी साजरी केली जाते. ashtami तिथीला दुर्गाष्टमी व्रत करण्याचीही प्रथा आहे. या दिवशी देवी दुर्गाची विधिविधानपूर्वक पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की दुर्गाष्टमी व्रत केल्याने देवी दुर्गाचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील ashtami तिथी 18 जानेवारी 2024 रोजी आहे. आणि आज आहे दुर्गाष्टमी, त्याचबरोबर आज आहे गुरुवार. आणि जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष असेल आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतील, जसं की आपण कोणत्याही कार्यामध्ये खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये वारंवार जर आजारपण येत असेल, कटकटी होत असतील किंवा आलेला पैसा स्थिर राहत नसेल, तर जो आहे आज रात्री तुम्हाला काळे तीळ इथे अर्पण करायचे आहे, ज्यामुळे आपल्या 100 पिढ्यांचा पितृदोष आहे तो नष्ट होणार आहे आणि पैसे येण्याचे अनेक मार्ग आपले मोकळे होणार. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. ह्या सगळ्या समस्या का उद्भवतात? तर आपल्या घरामध्ये काही दोष असतात त्यामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नजर दोष असेल, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आणि त्याचबरोबर जर आपल्याला पितृदोष असेल तर त्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये वारंवार कटकटी होतात, आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. त्याचबरोबर जर आपली मुलं खूप शिकलेली आहेत तर त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, लग्न करायची वयाची मुलं झाली असतील पण त्यांचे लग्न जुळत नाही, बऱ्याचदा संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात. तर ह्या सगळ्या समस्या का उद्भवतात? तर आपल्यावर असणाऱ्या पितृदोषामुळे. आता पितृदोष म्हणजे काय? तर काही विशेष तिथी असतात, त्या तिथीमध्ये जे आहे जर आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवा झाली नाही तर त्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये पितृदोष हा जो आहे तो निर्माण होत असतो. तर ह्या ज्या काही विशेष तिथी आहे, जसं अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, तर ह्या तिथींना जे आहे आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावाने आपल्याला एक दिवा लावायचा असतो. तो दिवा का लावायचा असतो? जसं आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रकाशाची गरज आहे, तसं आपल्या पितरांनासुद्धा त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता, त्यांच्या प्रवासाकरता जे आहे प्रकाशाची गरज ही लागत असते. त्यांचं स्मरण जर आपण केलं, त्यांच्या नावाने जर आपण काही दान केलं तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या आत्म्याला तृप्तीही मिळत असते. पण बऱ्याचदा आपल्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी घडत नाही आणि त्याचमुळे जे आपल्या जीवनामध्ये पितृदोष हा उद्भवत असतो.
आणि म्हणूनच जर अशा काही विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे ह्या पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊ तो उपाय आपल्याला काय करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक चौमुखी दिवा बनवायचा. तुम्ही कणकेपासून बनवू शकतात किंवा मातीची पंती घेऊ शकतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला 4 लांब वाती टाकायच्या आहेत आणि त्याच्यानंतर जे त्याच्यामध्ये मोहरीचंच तेल टाकायचं, कारण मोहरीचं तेल जे आहे ते आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य हे दूर करण्याचं काम हे मोहरीचं तेल करत असतं. त्याचबरोबर जे आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण आपण पितरांकरता जो पण उपाय करतो त्याच्यामध्ये नेहमी काळे तीळ हे वापरले जातात. तर आता ते तीळ टाकल्यानंतर जे आहे आपल्याला हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर घेऊन जायचा आणि बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तो बाहेरच्या साईडला कोणत्याही उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्ही कुठेही हा दिवा प्रज्वलित करायचा. फक्त दिवा डायरेक्ट जमिनीवर नाही ठेवायचा, एक प्लेट घ्यायची, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावरती हा दिवा जो आपल्याला ठेवायचा आणि हा दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर जे आहे आपला चेहरा आपल्याला दक्षिण दिशेला करायचा, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते आणि त्या दिशेला जे आहे आपल्याला तोंड करून जे आहे आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घेऊन तुम्ही त्यांचं स्मरण करा. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव नाही माहिती असेल तर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं तुम्हाला 11 वेळा जे आहे जप करायचं. आणि त्यानंतर आपल्या पितरांना आपल्याला प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व दारिद्र्य नष्ट करून तुमची कृपादृष्टी कायम माझ्यावर राहिली पाहिजे, तुमच्या कृपेने माझ्या घरामध्ये कायम भरभराट राहिली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, ह्या नष्ट होतील आणि आपल्या पितरांची आपल्यावर भरभरून कृपा होणार आहे. कारण अशा विशेष तिथीला जर आपण आपल्या पितरांचं स्मरण केलं तर आपल्या पितरांच्या आत्म्याला सुद्धा तृप्तीही मिळत असते. नक्की करा, प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.